नमस्कार सर्वांना. आज आपण नवीन पाठ्यपुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील क ची ओळख करून घेणार आहोत. पान नंबर 11. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क या अक्षराची ओळख करून घेणार आहोत. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. आता पहा, तू या दिलेल्या चित्रामध्ये तुला काय काय दिसत आहे ते सांग.
इथे एक वस्तू दिसतात.
बरोबर.
आणि तिथं इथे बाजार दिसते फळांचा.
बरोबर. इथे फळांचा बाजार आहे आणि इथे एक व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू घेऊन बसलेला आहे. बरोबर. आता ह्या वस्तूपैकी कुठल्या वस्तू तुझ्या ओळखीच्या आहेत का सांग बरं.
कात्री.
बरोबर.
कुलूप.
हा.
कढई.
बरोबर.
कंगवे.
बरोबर, कंगवा. आणि ही काय आहे? आपण घरामध्ये वापरतो.
झाडू.
झाडू, त्याला आपण केरसुनी असंही म्हणतो. बरोबर. या चित्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू दिसत आहेत. आता इथं फळांमध्ये ओळख बरं. फळे कुठले ओळखीचे आहेत का?
इथं ॲपल.
सफरचंद म्हणूयात. हा.
सफरचंद, केळी.
बरोबर आहे.
टरबूज.
टरबूजला आपण कलिंगड म्हणू.
कलिंगड, काकडी.
बरोबर.
संत्री.
हा, आणि हे काय आहे इथं बघ बरं.
भुट्टे.
कणीस.
कणीस.
हे?
कैरी.
कैऱ्या. बरोबर. चित्र बघ, नाव सांग.
कप.
कप, बरोबर आहे. आता या कप या शब्दाची सुरुवात क या अक्षरानं किंवा आवाजानं झालेली आहे. बरोबर आहे. कुठला आवाज? क. क.
क.
बरोबर. दुसरं चित्र बघ.
कढईमध्ये.
कढई.
कढई.
बरोबर. पहिलं अक्षर कुठलं आहे रे याचं?
क.
क. बरोबर. म्हणजे क या आवाजानं या शब्दाची सुरुवात झालेली आहे. पुढचं चित्र बघ.
काकडी.
काकडी. याची सुद्धा सुरुवात क या आवाजानं किंवा अक्षरानं झालेली आहे. पुढचं चित्र बघ.
केळी.
केळी. याची सुरुवात कुठल्या अक्षरानं झाली?
क.
बरोबर, क. पुढचं चित्र बघ. कलिंगड.
कलिंगड.
पहिलं अक्षर कोणतं आहे? क. पुढचे चित्र बघ.
कैरी.
कैरी. बरोबर. पहिला आवाज कुठला आहे?
क.
क. बरोबर. हे चित्र बघ.
कंगवा.
कंगवा. पहिलं अक्षर कुठलं आहे?
क.
क. आणि हे चित्र बघ.
कुलूप.
कुलूप. आणि पहिलं अक्षर?
क.
बरोबर, क. या सर्व चित्रातील शब्दांमधील पहिले अक्षर हे क आहे आणि त्यांचा आवाज क असा होतो. बरोबर. क आवाज ऐक, क अक्षर पहा, क अक्षराला गोल कर.
आता मी म्हणते, त्याच्या पाठीमागं क कुठं आहे त्या शब्दामध्ये, त्याला तुला गोल करायचं आहे. कळी.
कळी.
क.
क.
सकाळ.
सकार.
क. कागद.
कागद.
क.
क.
कणीस.
कणीस.
क.
क.
भाकरी.
भाकरी.
क. पताका.
पताका.
क.
क.
क या अक्षराला गोल कर. कपाळ.
कपाळ.
क.
क.
क आवाज आहे, त्याला गोल कर. बेडूक.
बेडूक.
क.
क.
करवत.
करवत.
क.
क.
आपण क या आवाजाला ऐकलं आणि क अक्षराला गोल केलेला आहे. गिरव, लिही व म्हण. आता इथे क अक्षर दिलेलं आहे, त्याला लिहिण्याचा सराव याच्यावरती गिरवायचा आहे, लिहायचा आहे. अशा पद्धतीने आपण क या अक्षराची ओळख करून घेतलेली आहे.